अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना माझा नमस्कार. चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती आणि आजच्या या कार्यक्रमाला सृष्टीचे विधाता बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुखादुःखामध्ये सहभागी राहणाऱ्या वाराणसी त्यांना सुद्धा माझा प्रणाम. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री माननीय राजूजी मदनकर त्यांना सुद्धा माझा नमस्कार. मंचावर सर्व उपस्थित मार्गदर्शक त्यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि या उमरेड तहसीलमधील सर्व सेवक सेविका बालगोपाल त्यांना सुद्धा माझा आदरपूर्वक नमस्कार. आणि या माझ्या छोट्याशा गावामध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी जी काही या कार्यक्रमाला रात्रंदिवस मेहनत घेऊन त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणलेला हळदगाव परिसरातील सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आज हा मानव धर्माचा भव्य असं सेवक संमेलन आज या गट ग्रामपंचायत हळदगाव पेंढरी या गावामध्ये होत आहे आणि ते करण्याकरिता या परिसरामध्ये सगळ्यांनी जी मेहनत घेतलेली आहे. आता मी नुकताच गेल्या वर्षी सरपंच झालो आणि पहिल्यांदा हा असा भव्य दिव्य असा कार्यक्रम आमच्या कार्यकालामध्ये होत आहे. तसेच या सूत्रसंचालन करणारे आमचे जगदीशी सोनवाने ग्रामपंचायत सदस्य तसेच सूत्रसंचालक त्यांना सुद्धा माझा आदरपूर्वक नमस्कार. अशा या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये आमच्या परिसरामध्ये हळदगावमध्ये होऊ शकतो असं सुद्धा मला वाटत आहे. आणि या कार्यक्रमावरून आपली किती सेवक मानव धर्माची, मानवांची आणि सेवकांची किती एकता आहे हे सुद्धा याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. कारण की मी काही सेवक आहे नाही, म्हणून मला काही थोडं माझ्याकडे काही चुका होतील तर त्या माझ्या पदरात घ्या द्याल आणि ज्या काही चांगल्या गोष्टी राहतील त्या तुम्ही घ्याल. जसं म्हणतात राष्ट्रसंतांनी म्हणलेलं आहे, गाव ही या देशाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा देशा येईल. हे आज आमच्या हळद गावाने दाखवून दिलेलं आहे. कारण की गाव घडेल तेव्हाच देश घडेल. एवढे बोलून मी आपल्या वाणीला विराम देतो. नमस्कार सगळ्यांना.